आमच्याकडे याला सांज्याची पोळी किंवा शिरा पोळी बोलतात. तुमच्याकडे काय बोलते ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर रेसिपी बघूया. एक चमचा तूप घेतला आहे, गरम करून घेते. त्यामध्ये मी अर्धा वाटी रवा घेते. रवा चांगला भाजून घ्यायचा आहे खमंग असा, कच्चेपणा राहू द्यायचा नाही आहे रव्यामध्ये. मी लो फ्लेमवरच रवा चांगला भाजून घेत आहे. पाच ते सात मिनिट तर लागतील रवा भाजायला. रवा भाजता भाजताच आपल्याला एका साईडला एक ग्लास पाणी पण गरम करायला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये मी थोडी वेलची पूड घालते, मिक्स करून घेते चांगलं. रवा पण माझा आता चांगला भाजला गेला आहे. त्यामध्ये मी जेवढा रवा घेतला आहे त्याच्या अर्धी साखर घातली आहे. ह्याला जास्त वेळ नाही परतायचं, लगेच यामध्ये गरम पाणी टाकून देते. आणि आता याला मीडियम फ्लेमवर चांगलं शिजू द्यायचं आहे. आपला रवा चांगला शिजला असेल ना तर पाणी लवकरच पिऊन घेतो तो. तुम्ही बघू शकता माझा रवा किती छान शिजला आहे. तर लवकरच त्यांनी पाणी पिऊन घेतलं आणि मस्त असा शिरा बनवून तयार झाला इथे. मी कणिक मळून घेतली आहे, त्यातला एक गोळा घेते आणि त्याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे आपल्याला. थोडी मी कोरडी कणिक लावून छान वाटी वाटीसारखा त्याला आकार देत आहे. त्याला आपल्याला प्लेन नाही बनवायचे, वाटीसारखं बनवायचं आहे. हे वाटीसारखं बनवून झालं की मी शिऱ्याचा गोळा बनवून घेते. मी जेवढा जास्त भरणं होईल तेवढा भरत आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. मी भरपूर असा शिरा घेऊन जेवढा जास्त होईल तेवढा भरून घेते आहे. शिरा चांगला दाबून भरून घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं पॅक करून घेते. पॅक केलेली बाजू खालच्याच बाजूने ठेवून कोरडी कणिक लावून मी त्याला हलक्या हाताने लाटून घेत आहे. यावर आपल्याला जोर द्यायचा नाही आहे जास्त, नाहीतर शिरा फुटून बाहेर निघेल.
मी पोळी मस्त हलक्या हाताने लाटून घेत आहे, यावर जास्त भार द्यायचा नाही आहे. शिरा बनवताना शिरा घट्टसर बनवायचा, म्हणजे पोळीमधून तो बाहेर निघणार नाही. जर आपण थोडा आसट बनवला तर मे बी त्याचे चान्सेस असेल की तो पोळीमधून बाहेर निघेलही. मी छान अशी पोळी लाटून घेतली आहे आणि यातला थोडा पण शिरा बाहेर नाही आला आहे. तावा गरम करून मी आधी तर पोळी कोरडीच भाजून घेतली आहे दोन्ही साईडनी छान. आणि आता त्यावर थोडं तूप लावून त्याला दोन्ही साईडनी थोडं शिजवून घेते. आणि इथेच माझी शिरा बाहेर न येता सांज्याची पोळी बनून तयार आहे.